सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच मे दोन हजार पंचवीस सोमवार. आजच्या दरम्यान दुपारनंतर आणि रात्री दरम्यान राज्यातील वातावरण बदलणार आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने अवकाळी पावसाचा इशारा देखील दिला आहे. तर जाणून घेऊयात आज आणि उद्या राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये वातावरणात मोठा बदल होऊन अवकाळी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता लगेच आज येत्या काही तासांमध्ये खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील यातील इतरही भागांमध्ये आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री ढगाळ वातावरणासह पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळेल. तसेच इकडे विदर्भात देखील काही भागांमध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम. मित्रांनो, एकंदरीतच जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये तालुक्यांचा आणि गावांचा देखील उल्लेख झालेला आहे. या परिसरात देखील आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल, वातावरण बिघडलेले बघायला मिळेल. इकडे मध्य महाराष्ट्राच्या काही भागातच आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळू शकते. मात्र इतर ठिकाणी कुठेही मोठा पाऊस नाही. यामध्ये पुण्याचा भाग, गोरेगाव, जेजुरी, दौंड, खोपोली, खेड, त्यासोबतच इकडे नगर जिल्ह्यात आणि बारामतीच्या काही भागात रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या सरी काही भागात होऊ शकतात. कोकणात पाहिले असता कोकणामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरामध्ये तापमानात मोठी वाढ झालेली बघायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरचा भाग तसेच जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात देखील आपल्याला दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये काही